आणि जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो भगिनीन आणि मातानो महाराष्ट्राच्या निवडणुकीतला आता शेवटचा टप्पा येत्या एक दोन पाच दिवसावरती आलेला आहे कधी नव्हे तेव तेुड़, तेवढा महाराष्ट्र आज संतप्त आहे उद्वेग आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच हा महाराष्ट्राने निश्चय केलेला आहे आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो त्यांच्याकडनं स्वराज्य कसं राखायचं हे महाराष्ट्राने पाहिलं त्यांच्यावर दबाव आणला होता दडपण म्हणजे जसं आता पक्षांतर करायला लावतायत पक्षात येण्या तर जेलमध्ये जा त्यांच्यासमोर तर जीवन मरणाचा प्रश्न होता पण तरी सुद्धा काय त्यांचं वर्णन करावं तरी सुद्धा अत्याचाराला न घाबरता न डगमगता प्राण गेला तरी बेहत्तर पण मी औरंगजेबासमोर झुकणार नाही आणि त्यांनी तसं करून दाखवलं हे आत्ताचे जे काही नेबळट लोक फिरतायत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याचा अधिकारच नाहीये गेले दहा वर्ष आपण पाहतोय काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की तुम्हाला आत्ताच कसं कळलं दहा वर्ष तुम्ही त्यांच्या बरोबर होतात पण त्या दहा वर्षातले गेली पाच वर्ष आम्ही नव्हतो दहा वर्षामध्ये कोणी कोणाच्या पाठीत वार केला हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहात आणि आम्हाला एक तेव्हा एक अशी आशा होती शिवसेनेला आशा होती की मोदी काहीतरी करून दाखवतील आणि मग एक एक त्यांच्या जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत किती इंजिन लागत आहेत त्यांची डबल इंजिन ट्रिपल इंजिन नुसती इंजिना इंजिनामागून इंजिन, इंजिन लागतायत डबे जोडतायत डबे कमी पडतायत पण इंजिन पुढेच सरकत नाही दहा वर्ष नुसतं थापा टाकते थापांच्या म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे तुम्ही किती डबे लावा किती इंजिन लावा आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपट्टीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय आता गो बॅक yes. कालच या मतदारसंघात म्हणजे मला काय काय वेळेला दया येते कीव येते की किती वेळा बोलायचं या लोकांना तरी सुधरतच नाही मागे सुद्धा पालघरमध्ये आलो होतो कुठे आपली सभा होती हा बोईसर त्याच्या आदल्या दिवशी हेच काल आले होते ना भाकड जनता पक्षाचे नेते बेअकली तेच परत आले होते मी बेअकली एवढ्यासाठी म्हणालो कारण मी माझ्या सभेत बोललो होतो की यापुढे जो शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे त्याच्यामुळे काल ते बोलले म्हणजे ते बेअकली आहेत आणि ज्याला अक्कल असते त्याला एकदा सांगितलेलं कळतं ना कळतच नाही म्हणून हे बेअकली आहेत मला काय काय प्रश्न विचारून गेले की उद्धव ठाकरे याच्यावरती बोलावं उद्धव ठाकरेन त्याच्यावरती बोलावं मी अमित शहाना सांगतोय जे बोईसरच्या सभेत बोललो होतो तेच परत सांगतोय की तुम्हाला जरा जरी अक्कल असेल तर माझ्याबरोबर व्यासपीठावरती या आणि कुठे म्हणाल तिकडे तुमच्याबरोबर मी चर्चा करायला तयार आहे तुम्ही वाटेल ते प्रश्न विचारा मी बोलायला तयार आहे पण मी जे प्रश्न विचारेन त्याच्यावरती तुम्ही बोला मध्ये त्यांनी मला प्रश्न विचारला होता की उद्धव ठाकरे राम मंदिरात गेले नाही त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला अहो अमित शहाजी तुम्ही मुहूर्त काढणारे कधी बसून झालात तुम्ही सांगाल तो मुहूर्त मी मा मानाल मी काय तुमचा अंधभक्त नाही आहे तुमची पालखी उचलाल मी काय अंधभक्त नाही आहे मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर अयोध्येला जाऊन राम मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि मला तुम्ही प्रश्न विचारता राम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे अजून का गेले नाहीत त्या सोहळ्याला का मी कुठे होतो आपण सगळ्यांनी बघितले काळाराम मंदिरात गेलो होतो पण अमित शहाजी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे तुम्ही सगळी भाऊगर्दी अशी जमवली होती सगळे बॉलिवूडचे कलाकार होते त्याच्यामध्ये काही तुमच्या आता नवी सोपती भ्रष्टाचारी ते पण होते माझ्या देशाची अस्मिता असं ते तुम्ही मोठं मंदिर उभं केलं तुम्ही नाही केलं कोर्टाच्या निकालाने ते झालं पण श्रेय तुम्ही उकटायला गेलात मग देशाच्या अस्मितेचा प्रश्न असणाऱ्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेला माझ्या देशाच्या राष्ट्रपती महामहीम द्रौपदी मुर्मूताई का नव्हत्या ह्याचं उत्तर तुम्ही द्या का मुर्मूबाईंना त्या आपल्या राष्ट्रपतींना तुम्ही गाभाऱ्यामध्ये नाहीत आदिवासी आहेत म्हणून आणि आज तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधारी मानसिकतेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता त्याच काळाराम मंदिरात तुम्ही तिथे जेव्हा तुमच्यावरती कॅमेरा ठेवून म्हणजे मोदीजींवरती कॅमेरा ठेवून राम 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 करत बसला होता तेव्हा मी त्या काळाराम मंदिरात गेलो होतो हे काय तुम्हाला माहिती नाही ठीक आहे मला जास्त काय त्यांच्यावरती बोलण्यासारखं असं काय वाटत नाही पण मोदी आणि शहा दोघांनाही मला सांगायचं आहे की तुम्ही देशभर फिरता आहात महाराष्ट्रामध्ये फिरता आहात तुम्हाला जरा जरी काही संवेदना आहेत का कारण तुम्ही आता जे काय मतांची भीक मागत सगळीकडे फिरताय तुमच्या दिमतीला सगळं काही जनते आहे जनतेच्या पैशातून सगळ्या ज्या काही सोयी सुविधा आहेत मग कदाचित एअरफोर्सची विमान आहेत हेलिकॉप्टर्स आहेत सगळ्या तुमच्या बुलेटप्रुफ गाड्या जॅमर जिथे जिथे मोदी जातात तिकडे एअरफील्ड बंद करून टाकतात सर्वसामान्य माणसांना जाता येत येत नाही तिकडे जिथे सभा असते तिथे पूर्ण म्हणजे पुण्यात सभा झाली जणू काही लष्कराची छावणी असावी अशा पद्धतीने बंदोबस्त लावला होता आणि असं सगळं छान शोखी करून तुम्ही मतांची भीक मागता आणि ज्यांच्याकडे भीक मागता तुम्ही त्यांचा कधी विचार केला आता तुम्ही तुमचे जे काही जोडे जिजतच नाही म्हणा पण जेव्हा माझा शिकलेला तरुण किंवा तरुणी रोजगारासाठी सगळीकडे दारोदारी फिरत असतो कोण देत नाही त्याला मग तुम्ही मत मागितल्यानंतर आम्ही तुम्हाला मत देतो दोन कोटी रोजगार तुम्ही देशाला देणार होतात मग तीच माणसं तुमच्या भूलथापाला भुलून त्यांनी तुम्हाला मतदान केलं होतं आणि मग ते दारोदारी जेव्हा वणवण फिरतायत त्यांची काय हालत होत असेल त्यांच्या दिमतीला पोलीस सैन्य एअरफोर्सची विमानं नाही आहेत गाड्या नाही आहेत घरी गेल्यानंतर आई वडील विचारतात काय रे नोकरी मिळाली का नोकरी मिळत नाही आहे स्वतःचं घर कसं चालवायचं वय निघून चालले दहा वर्ष गेली तुमच्या नादी लागून म्हणजे त्यावेळेला जे पंचवीस वर्षाची मुलं होती ती आज पस्तीस वर्षाची झाली तरी त्यांना नोकरी नाही आहे आणि तुमची एक टर्म झाली दुसरी टर्म झाली तिसरी टर्म झाली किती वेळा तुम्हाला एक्स्टेन्शन द्यायचं एक तर तुम्ही कायमस्वरूपी रोजगार आणतच नाही आत कॉन्ट्रॅक्ट लेबर सगळे कायदे त्याला काळे कायदे म्हणावे का लागतात हा प्रश्न तुम्ही विचारा स्वतःला मग सगळ्यांना बाकीच्यांसाठी कॉन्ट्रॅक्ट लेबर अग्निवीर चार वर्षासाठी मग त्याला चार वर्ष झाल्यानंतर तो किती उत्तम काम करणार असू रे पण त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलं तू जा तुझी गरज नाही मग कंत्राटी पद्धतीने संपूर्ण देशभर तुम्ही कामगार उपलब्ध करताय ज्याच्या भविष्याचा काही तो वेदच घेऊ शकत नाही मग तुमचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट आता रद्द का करू नये हा जनतेने प्रश्न तुम्हाला विचारला तो उत्तर काय तुमच्याकडे तुमची सुद्धा पाच वर्ष झाली पाच वर्ष पाच वर्षानंतर एक्सटेन्शन त्याच्यानंतर पुन्हा एक्सेशन किती आणि माझ्यावरती तुम्ही टीका करता पवार साहेबांवरती करता मी म्हणे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय म्हणून मी निवडणूक लढवत आहे पवार साहेबांना सुप्रियाला करायचंय आहे आम्ही आमच्या मुलांसाठी करतो पण तुम्ही स्वतः नव्हर देऊ म्हणून तिकडे बोलवती उभा किती वेळा राहणार तुम्ही एकदा झालं दोनदा झालं तुमचे हाऊसच भागत नाही पुन्हा मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन अरे घरी जा रे आता खूप झालं घरी जा आता स्वतः स्वतःसाठी लढतायत त्यांना लाज नाही वाटत मग स्वतः पहिलं मोदीजी तुम्ही घराण्याशाईवरती आरोप करता मग पहिले तुम्ही खुर्ची सोडा ना सोडा खुर्ची नाही होणार मी पंतप्रधान सांगा देशाला जर हिंमत असेल तर होत तर नाही सात तुम्ही ते तर देशाने ठरवले आणि आज त्याने जाऊन निवडणूक अर्ज भरला मग पुन्हा जरा ते गईवरून वगैरे त्यांना आलं असं म्हणतात गईवरून बरं आणि त्यांनी त्याने हजार चौदा मुझे गंगा मां अब ऐसा लगता है कि गंगा मा ने मुझे गोद ले लिया है अच्छी बात है मोदी जी बहुत अच्छी बात है जिस गंगा ने आपको बुलाया था उसी गंगा कोरोना के समय में लाशे बह रही थी तब मां गंगा के आंसू आपको दिखाई नहीं दिए वो मेरी गंगा मां आक्रोश कर रही थी ये क्या हो रहा है काय तुम्हाला त्या गंगेमध्ये मृतदेह सोडण्यासाठी गंगा माँ ने बोलवलं होतं इसलिए आपको बुलाया था महागंगा ने कि आओ आओ बेटा आओ और मेरी बेटी धारा में लाशे छोड़ो इसलिए आपको बुलाय था तो संपूर्ण जो का काळ होता तिकडे तो हरिश्चंद्र घाट जागा कमी पडत होती चिता पेटल्या होत्या आणि मग जागा कमी पडली म्हणून मृतदेह असे गंगेमध्ये सोडून दिले होते त्याचे सुद्धा चित्रीकरण झाले फोटो आले हे मोदीजी और गे की जनता नाही भूलिये किसले आप जा रहे वहां पे और गंगा मा गोदले क्या गंगा मा क्या अपने सुपुत्र हो तो याचा कोणसा काम आपने किया है काय तुम्ही गंगेसाठी केलं काय पण गंगेचा तुम्ही अपमान केलात तिकडे गुजरातमध्ये सुद्धा जागा पुरत नव्हती म्हणून सा, मैदानामध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या आणि तुम्ही आमच्यावरती आरोप करता करोना काळात भ्रष्टाचार केला अमित शहाने आमच्यावरती आरोप करायचा घराणेशाहीचा करायचा ज्यांचा मुलगा त्याला काय क्रिकेटमधला काय कळत नाही तो जयशा त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष भ्रष्टाचाराचा आरोप कोणी कोणावर करायचा आज सुद्धा एक फोटो आला ती एक बातमी झाली आता यांच्या आजूबाजूला सगळे जे सगळे सोयरे आहेत त्यातले एक प्रफुल्ल पटेल कशासाठी प्रसिद्ध विमान खरेदी घोटाळा भाड्याचा वगैरे त्याच्यात त्याला चिट देऊन टाकली आणि मी स्वतः दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मोदीजींची सभा झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो आता कोण आणखी लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहित नाही दर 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 निवडणुकी माझे लहान भाऊ मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ आणि माझ्या समोर बोललेत मोदी खास करून प्रफुल्ल पटेलना इकबाल मिरची नाव ऐकलं ना तुम्ही दाऊदचा सहकारी होता असं म्हणतात आणि मोदीजींचं वाक्य आहे कुछ लोग मिरची का व्यवहार करते है, और कुछ लोग मिरची से व्यवहार करते है मग त्या से व्यवहार करणाऱ्या प्रफुल्ल पटेलानी आज अर्ज भरायला गेले मी च एकोणीस साली मला बोलवलं होतं तिकडे म्हणजे आज बोलवलं न्यायचं दुःख नाही उलट आनंद आहे गेल्या वेळेला बोलवलं होतं त्याचं दुःख आहे पण हे गेले, गेले। ते गेले आणि संभाजी महाराजांची आज जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत आहे आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप हो आहे ती त्यांची ओळख आहे ती त्यांची ओळख आहे जशी एकेकाची एक एक ओळख असते पुणेरी पगडी महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडा असं बिरसा मुंडाचं एक वेगळंच असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी प्रफुल्ल भाई तुम्ही त्यांना टोप्या घाला दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा तुम्ही या महाराजांचा अपमान करताय तुम्ही लाचार झालात वा तुमचा तुमचा प्रश्न येतो तुमची लाचारी तुमच्यापाशी त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये पण कोणाचं कौतुक किती करायचं मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता असं काय नेमकं मोदीजींनी केलंय महाराष्ट्रासाठी इथे तुम्ही सगळेजण जमलेला पालघरा मतदारसंघ आहे मला सांगा ह्या सगळ्या त्यांच्या अट्टा असापाई किती जमीन आता तुमच्याकडे शिल्लक राहिले सगळे पाच पाच प्रोजेक्ट रेल्वेचे हे सगळे गुजरातकडे बुलेट ट्रेन गुजरातला तुम्ही जाणार कोण बुलेट ट्रेन बनना?